श्री स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज जास्त काही मोठा व्लॉग नाही आहे. आज ज्वारीची भाकरी बनवली आहे, त्यानंतर भात आणि तुरीच्या डाळीची आमटी बनवली आहे आणि आज ऑमलेट बनवणार आहे डब्याला. तर भाकरी कशी टम फुगले बघा बरं.
आता वाजले 9:30 आणि चक्क साक्षात चमत्कार झाला आहे घरात. अंशुनी यायच्या आधी झोपलाय. बघा. इकडं पण एक चमत्कार झाला, लवकर झोपला. आणि मॅडमनी जेवण पण केले आज लवकर.
त्या चमत्काराचे दुष्परिणाम पण होणार ना.
काय होणार आहे?
पगार पण येणार ना.
आता काम त्यांचं बंद व्हायला लागले. इकडे दाखव ना काय बनवायला लागले.
भाकरी. माझा अवतार दाखवताय का?
कुठल्या?
ज्वारीचा.
मला दीडच खरं मला भात आहे ना, भाजी.
हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल, मजेत असाल, खाऊन पिऊन दणदणीत असाल. तर हल्ली व्लॉग येत नाही आहेत कारण कामं आवरत नाही आहेत आणि नोकरीच्या शोधात आहे मी सध्या तरी. माझ्याकडे नोकरी नाही आहे म्हणून. तर हे घ्या तुमचं टी शर्ट, तिकडे नेऊन ठेवा. हे असं करतात, इथे टी शर्ट फेकायचे, इकडे कपडे इकडं मोबाईल फेकला आहे, इकडं गाडीची चावी पडली आहे, <laughs> असं फेकतात. तर जाऊ दे, हा मजेचा भाग होता. तर गरमी खूप होते, फॅन मी बंद केला का तर आवाज येत नाही व्यवस्थित म्हणून. तर सध्या जॉबच्या शोधात आहे, त्यामुळे आपले ब्लॉग येत नाही आहेत, कारण घरातून काम करते ते तर आहेच, पण मी अजून जॉब पण बघते तर म्हणून त्यामुळं ब्लॉग आपले डेली अपलोड होत नाही आहेत. तर आपलं नवीन चॅनल आहे, त्याची लिंक खूप लोकं म्हणतात की दे दे, पण मी देत नाही आहे. तर मी विचार केला की ते मॉनिटाईज झाल्यावरती मी नक्की सांगेन. त्या चॅनलवर मी खरं तर फारसं काम नाही करत आहे, कारण मला याच चॅनलसाठी वेळ मिळेल ना, त्याच्यासाठी करणं कधी करणार ना. आणि आता ह्या चॅनलवर आता बऱ्यापैकी मी ॲक्टिव्ह व्हायला लागले, कारण एवढ्या मेहनतीनं 7 वर्षानंतर एवढं छान फळ मिळालं आहे मला माझ्या मेहनतीचं, तर मी कशाला वाया घालवेन. तर आत्तापर्यंत तुम्ही जसे सपोर्ट केले तसे सपोर्ट करत राहा. आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. मोबाईल जरा जास्त जवळ झालं मला वाटते. कधी नाही ते आज पिल्लूला 7 वाजता झोपवलं आहे, उद्या शाळा जायची. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती, तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे ह्याला पण सुट्टी होती, तर म्हटलं थोडासा व्लॉग बनवावाच. आणि व्लॉगमध्ये काही चुका होत असतील तर प्लीज मला कॉमेंट करून कळवत जा. आणि आम्ही जे काही दोघं वाद घालतो किचनमध्ये कामावरून, ते असं काही नसतं नॉर्मली. म्हणजे कसं थोडीशी नोकझोक चालतेच. आणि व्लॉग का चालत नाहीत माझे, तर मी भांडणं करत नाही किंवा काही मसाला नसतो व्लॉगमध्ये. आणली आणि पिल्लूला दाखवा तुमची पिल्लू कुठे घेऊन चालले?
पाणी प्यायला.
पाणी प्यायला, पाय धुवायला त्या मांजराची एवढी सेवा माझी केली असती तर. दाखवा माझं पिल्लू.
पाणी प्यायला पाणी.
किती लहान बाळासारखं धरलं जातं बघा. ते अंश पण तसंच करतोय. मम्मा, ही आमची मम्मा कसली गोंडस आहे ना बघा, केवढे पिलू. होय, ही कॅमेरा बघा ना कसली बघतीये, कॅमेरा बघतीये.
ती बी कॅमेऱ्यात बघते.
ही होतीये पिसाळते. काय करते, काय करते? खाल्लं काय? उचकी लागते जरा पाणी द्या. खाऊ खाल्लं का?
हम्म.
हां, म्हणूनच उचकी लागली तिला. बाहेर ठेवलेलं पाणी अजिबात चालत नाही, तिला बाथरूममध्ये जाऊन पाणी प्यायचं असतं.
लागली तुला?
न्या पटकन पाणी पाजा. अजिबात तिला बाहेर ठेवलं ते पाणी ती पित नाही, तिला फक्त फक्त बाथरूममधल्या बकेटमधलं पाणी पाहिजे. एवढी आगाऊ झाली ती. तर अंश नंतर एक छोटंसं पिलू ते आहे, कारण हे दोघं रागावले वगैरे ना, तर असं तोंड एवढंसं केल्यासारखं येते माझ्याजवळ आणि लाड करवून घेते स्वतःचे. खरं सांगायचं तर मला कुत्रे मांजरे अजिबात आवडत नाहीत, पण हे मांजर ते स्वतःचे लाड करवून घेतच आहे. शेजारच्या घरात कुत्रं आहे एक, तेही मला आवडत नाही अजिबात. पण एक दोनदा त्याला खाऊ टाकला की ते मला पहिलं खूप असं ते ओरडायचं, माझ्यावर भुंकायचं. आणि आता ते घरी डायरेक्ट येतं किचनमध्ये, त्याला भाकरी वगैरे वाढली की जातं निघून, आणि तेही आता माझे लाड करवून घेते. आली महाराणी. तर शेवटी प्राणी आहेत, आपण जीव लागलेला समजतं माणसांपेक्षा जास्त. तर तुम्हाला
शिशू करणार आहे तू?
<laughs> आपले ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शू करणार रे?
कमेंट्स खूप निगेटिव्ह येत आहेत, काही लोक 2-3 जण आहेत मला असं वाटतं जे मला टार्गेट करत आहेत. मी त्यांचे कमेंट्स ब्लॉक करते आता. प्लीज कमेंट खूप विचारपूर्वक करा, कारण मला काही असं विचित्र कमेंट केलं किंवा असं टार्गेट केलं तर मी खरंच ॲक्शन घेईल. खरं तर सोशल मीडियावर आलो ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं पाहिजे, पण काही लोक मुद्दामून करतात ना, आणि कोण आहेत ते मी ओळखते, त्यामुळं मी शांत बसते. काय झालेलं तर जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात त्यांना हल्ली खूप लोक असं काहीही बोलतात, तर कॉमेडीला कॉमेडी म्हणून घ्या. तुम्हाला नाही सांगायचं असं काही, तुम्ही कॉमेडी जास्त करता.
परत आपण स्पेशल ब्लॉग.
हां हां, हे बघा ब्लॉग बनवायचा कंटाळा. तर कॉमेडीला कॉमेडी म्हणून घ्या, कोणी कोणाचा अपमान करते वगैरे असं नाही. एखाद्याचा व्हिडिओ बघून हसू जर का तुम्हाला फुटत असेल तर तो कॉमेडी व्हिडिओ असं समजा हवं तर, आणि कॉमेडीला कॉमेडी म्हणून घ्या, त्याच्यावरती विचित्र कमेंट करायची काही गरज नाही आहे. एवढंच दुसऱ्याला बोलायचं जितकं आपण आपल्यासाठी.